नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल Mazi sheti video पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं होय मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल की सात हजार एकशेच्या भावावर आता देशांतर्गत बाजारामध्ये कापूस विकावा की मग थांबावं? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्वाचा सवाल की सात हजार एकशेच्या भावावर आता देशांतर्गत बाजारामध्ये कापूस विकावा की मग थांबावं? हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आणि आज भारतवर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव विचारायला लागलाय की सात हजार एकशेच्या भावावर आता देशांतर्गत बाजारामध्ये कापूस विकावा की मग थांबावं? जर या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचा आपल्याला जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल की सात हजार शंभर या भावावर देशांतर्गत बाजारामध्ये आता कापूस विकावा की मग थांबावं? जर या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घ्यायचा असेल तर भविष्यात कापसाचा बाजारभाव आणि मागणी पुरवठ्याची स्थिती कशी राहू शकते हे बघावं लागेल. त्यानंतर आपल्याला या प्रश्नाचं उत्तर मिळेल की सात हजार शंभरच्या भावावर सध्या कापूस विकावा की मग थांबावा. तर बघा मित्रांनो, आंतरराष्ट्रीय कापूस बाजारभाव पातळी तुम्हाला माहिती आहे की आंतरराष्ट्रीय बाजार कापसाचा बाजारभाव हा एकोणसत्तर ते बहात्तर सेंटच्या दरम्यान आहे आणि आंतरराष्ट्रीय बाजारात पंधरा जानेवारीपर्यंत कापसाच्या भावात वाढ होणार नाही, कारण ख्रिसमसच्या सुट्ट्या येतात. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की पंधरा जानेवारी नंतर सुद्धा पटकन तेजीला असं नाही येणार. या तेजीमध्ये कापसाचा भाव सुरुवातीला पंच्याहत्तर सेंट्स, त्यानंतर ऐंशी सेंट व त्यानंतर पंच्याऐंशी सेंट्स पार जाणार.
पण याला थोडा वेळ लागणार आहे. राहता राहिला प्रश्न देशातील कापूस बाजारभाव पातळीचा, सध्या भाव पातळी सहा हजार नऊशे सात हजार तीनशे दरम्यान आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पंधरा जानेवारीपर्यंत यात काही सुधारणा होईल अशी शक्यता पण नाही. पंधरा जानेवारीनंतर मात्र आपल्या सर्वांना माहिती आहे की यावर्षी कापसाचं उत्पादन कमी आहे, म्हणून भविष्यात मागणी पुरवठ्यात शंभर टक्के तफावत निर्माण होऊ शकते. यामुळे कापसाच्या भावात सुधारणा होऊ शकते. आणि कापसाचा जो बाजारभाव आहे तो तुम्हाला एकतीस जानेवारीपर्यंत साडेसात हजार पार व एकतीस मार्चपर्यंत आठ हजारापर्यंत जाताना दिसू शकतो. त्यानंतर अनुकूल परिस्थिती आली तर कापसाचा भाव साडेआठ हजाराच्या असणाऱ्या रेटला पण टच करू शकतो. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला विकणं हे फायद्याचे सध्या की नाही बघा. सात हजार शंभरचा सध्या भाव आहे. तुम्ही इथून समजा जवळपास दीड महिना थांबले तर तुम्हाला बाजारभाव जास्तीत जास्त सगळं काही योग्य घडलं तर साडेसात हजार मिळेल. पण तोपर्यंत तुम्हाला पैशाची आवश्यकता असेल तर एक काम करू शकतात आपण की सी सी आयवर नोंदणी करा आणि कापूस सी सी आयला देऊन टाका, ज्यामुळे साडेसात हजाराचा भाव पण तुम्हाला मिळून जाईल आणि तुम्हाला थांबण्याची पण आवश्यकता नाही. आणि कापसाच्या भावात जी आठ हजाराची तेजी आहे समजा, तर ही आठ हजाराची तेजी या ठिकाणी एकतीस मार्चपर्यंत मिळणार आहे. तर मग तोपर्यंत ज्यांना समजा का पैशाच काम नाही ते थांबले त्यांना फायदा होईल. म्हणजे प्रश्नाचं उत्तर काय की जर समजा सात हजार शंभर याच भावावर विक्री करत असाल तर विक्री करू नका, थांबा. पण याला पर्याय म्हणून तुम्ही सध्या सी सी आयवर कापूस घालू शकत असाल तर तुमच्या गरजेपुरता कापूस विक्री करा. आणि आठ हजाराचा भाव भविष्यात मिळणार आहे हे जर परवडत असेल एकतीस मार्च किंवा एप्रिल महिन्यापर्यंत तर तुम्ही थांबू शकतात, अन्यथा तुम्ही सी सी आयला कापूस घातला तर आपला जास्त फायदा होऊ शकतो. हा सर्वात तुम्हाला मार्मिक सल्ला. तर भविष्यात देशातील बाजारात आता कापसाचा भाव कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओ मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.